मी स्टार्टिंगला बाहेर काम करून हा व्यवसाय उभा केलेला आहे. म्हणजे कापड दुकानात काम केलेलं आहे मी. त्यानंतर एक आवड होती, स्टार्टिंगला हजार रुपयाच्या गुंतवणुकीपासून हा व्यवसाय सुरू केलेला आहे. मंडळी, आपल्या व्यवसायाची सुरुवात स्टार्टिंगला एक हजारपासून स्टार्ट केलेला व्यवसाय आज वर्षाकाठी सत्तर ते ऐंशी लाखाचा टर्नओव्हर आहे.
नमस्कार मंडळी, मी Yash kashid Startupच्या या परिवारामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आता सकाळचे नऊ वाजलेत आणि आज पुन्हा एकदा एका नवीन Startupच्या आणि उद्योजकाच्या शोधात मी निघालो आहे राहुरीच्या दिशेने. तर आजचा Startup नक्की काय आहे हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे गेल्यावर समजेलच, परंतु त्या अगोदर तुम्ही प्रथमच आपल्या चॅनलमध्ये आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच नवनवीन क्वालिटी कंटेंट व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता जवळजवळ जुन्नर ते राहुरी असा पाच ते सहा तासांचा प्रवास करून मी आलोय महेंद्र हापसे यांच्या कृष्णा इंडस्ट्रीज या कंपनीला भेट देण्यासाठी. या कंपनीमध्ये ते मागच्या चार वर्षांपासून Flight case बनवतात आणि आज ते ह्या व्यवसायातून एक चांगल्या प्रकारे उत्पन्न घेत आहे. तर त्यांच्या या कंपनीमध्ये Flight case कशा प्रकारे बनवले जातात, ते मार्केटिंग कशा प्रकारे करतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांची ही संपूर्ण जर्नी कशी होती हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. व्हिडिओ खूपच सुंदर झाला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आज आपण आलोय श्रीकृष्ण इंडस्ट्रीज या कंपनीला भेट देण्यासाठी आणि आज या कंपनीचे डायरेक्टर आपल्या सोबत आहेत. तर ह्या कंपनीचं संपूर्ण कामकाज कसं चालतं हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. यांचा संपूर्ण प्रवास आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आणि सर आत्ता आपल्या सोबत आहेत. नमस्कार सर, कसे आहात सर?
नमस्कार. खुश.
सर्वात आधी तर तुम्हाला भेटून खूप छान वाटले आज. आणि आपले जे व्ह्युअर्स आहेत सर, त्यांना म्हणजे तुमची एक ओळख करून द्या आणि आपल्या कंपनीचा ॲड्रेस सांगा.
माझं नाव महेंद्र बापूसाहेब हापसे. तर आपली कंपनी अहिल्यानगर जिल्ह्यातील ब्राह्मणी या गावामध्ये आहे.
आपली कंपनी काय करते सर, म्हणजे मोटिव्ह काय आपल्या कंपनीचा?
आपल्या कंपनीमध्ये जे आपले साऊंड क्षेत्रातले मित्र आहेत, साऊंड क्षेत्रातले म्हणा, D J, live sound, तर या क्षेत्रातील लोकां मित्रांसाठी आपण ज्या मशिनरीसाठी केसेस, पॉवर बोर्ड ज्या लागतात त्याचं इक्विपमेंट आपण बनवतो.
आता इथे सगळीकडेच दिसतंय, म्हणजे आपण थोडक्यात जे Flight case आहेत ते Manufacturing किंवा बनवतो.
हो हो
मग याआधी काय करत होता तुम्ही?
सर, आपला साऊंड लाईटचाच व्यवसाय होता बारा वर्षापासून. पण असं कुठंतरी वाटलं की आपल्याच मित्रांना नवीन ज्या वस्तू घेण्यासाठी पुन्हा मुंबईला जावं लागतं, तर त्या आपल्याच जिल्ह्यामध्ये मिळाव्यात.
मग म्हणजे यामागची तुमची संकल्पना काय होती बुवा, हाच व्यवसाय का सुरू केला तुम्ही?
आता ह्या क्षेत्राशीच निगडीत असलेला हा व्यवसाय, त्यामुळे तो व्यवसाय सुरू केला.
मग सुरुवातीच्या काळात कसं असतं सर, आता मला एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण समजा आता मी ठरवलं बुवा मला आता Flight case तयार करायची आहे, पण सुरुवातीच्या काळात ही Flight case कशी तयार करायची, यासाठी लागणाऱ्या मशिनरी कशा असतात, त्या कुठे मिळतात, किंवा Startup कसं करू शकतो, एक सुरुवात कशी करू शकतो, कसं होता पहिला सुरुवातीचा टप्पा?
सु सुरुवातीला आम्ही हातावरती म्हणजे हातावर हँड मशीननी काम चालू केलं. खूप त्रास झाला सुरुवातीला, परंतु जसं जसं या क्षेत्रात जात गेलो तस तशी माहिती मिळत गेली.
आणि आत्ता आपली जी ही कंपनी आहे सर, ह्यात मला सांगा का म्हणजे स्टार्टिंग टू एंड ज्यावेळेस आपल्या इथं रॉ मटेरियल येतो, समजा प्लाय आला, प्लाय आल्यानंतर जी काही संपूर्ण प्रोसेस होती ती कशी होते?
सर्वप्रथम प्लाय आल्यानंतर प्लायवरती चांगल्या उत्तम प्र प्रकारचा आपण प्लाय आणतो. त्याच्यानंतर मशीनच्याद्वारे त्याला प्रेस केला, त्याच्यावरती फॉर्मायका प्रेस केला जातो. त्यानंतर चोवीस घंट्याने तो काढल्यानंतर तिची कटिंग केली जाते. जशी रिक्वायरमेंट असेल कस्टमरची त्या हिशोबाने आपण रिक कटिंग करून मगच ती मॅन्युफॅक्चर केली जाते,
म्हणजे असेंबल करतो, कटिंग नंतर असेंबल करतो वेगवेगळ्या टाईपमध्ये.
ॲसेंबल करतो. हो,
म्हणजे किती प्रकारच्या Flight case आता आपल्या कंपनीमध्ये तयार होतात?
आत्तापर्यंत कमीत कमी दोनशे ते अडीचशे प्रकारचे आपण Flight case वेगवेगळ्या साईजेसमध्ये बनवलेले आहेत.
आता थोडक्यात इथं दिसतंय, थोडक्यात आपल्याला इथे Flight case वगैरे दिसतंय, किंवा हे कसलं काम चालू आहे आता या ठिकाणी?
हे लाईट बोर्ड, पॉवर बोर्ड जे असतात न्यूट्रल कट, त्याचं वायरिंगचं काम चालू आहे.
ह्यासाठी काय म्हणजे आर एन डी लागते किंवा कशा प्रकारे बनवल्या जातात, त्याचं काय डिझाईन फिक्स असतं की कसं असतं हे?
हो, नाही, हे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आपण डिझाईन बनवतो कॉम्प्युटरवरती, मगच ते सी एन सी क मशीनच्याद्वारे कट केला जातो.
म्हणजे कस्टमरला जशा पाहिजे तशा आपण बनवून देतोय, कोणत्या पण प्रोडक्टसाठी असू दे.
हो, कोणत्या पण प्रोडक्टसाठी असो.
सर एक महत्त्वाचा क्वेश्चन असा पण विचारतो, आता तरुणांचं कसं आहे, सुरुवातीच्या काळात भांडवल उभं करणं त्यांच्यासाठी खूप अवघड जातं, कोणताही Startup असू दे, त्यांच्या मनातली जी संकल्पना असते त्यासाठी त्यांना कॅपिटल उभं करायचं असतं. तर सुरुवातीच्या काळात तुम्ही कसं उभं केलं होतं?
बरोबर. सुरुवातीच्या काळात म्हणजे मी स्टार्टिंगला बाहेर काम करून हा व्यवसाय उभा केलेला आहे.
म्हणजे कापड दुकानात काम केलेलं आहे मी. त्यानंतर एक आवड होती, स्टार्टिंगला हजार रुपयाच्या गुंतवणुकीपासून हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
आणि आता महिन्याकाठी किती Flight case आपल्या कंपनीमध्ये तयार होतात?
कमीत कमी आपल्या महिन्याकाठी चारशे ते पाचशे Flight case डिस्पॅच होतात.
म्हणजे ॲज अ रिक्वायरमेंट.
हो,
आणि आता संपूर्ण वर्कर्स किती कामाला आहे फॅक्टरीत?
टोटल दहा ते बारा जण या ठिकाणी काम करतात.
सर, आता कसं आहे, एक महत्त्वाचा क्वेश्चन असा पण करतो का सगळं केलं आपण, म्हणजे व्यवसाय उभा केला, प्रोडक्ट बनवला, पण वेळ येते तो प्रोडक्ट विकायची. मार्केटिंग हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे प्रत्येक व्यवसाय. जर मार्केटिंग नसेल तर व्यवसायच नसतो. तर सुरुवातीच्या काळात तुम्ही मार्केटिंग कसं केलं?
सुरुवातीच्या काळात मार्केटिंग म्हणजे सोशल मीडिया, सर्वात महत्त्वाचं सोशल मीडिया. त्यानंतर आपला जो स्टार्टिंगला साऊंड लाईटचा व्यवसाय होता, तर या संबंधातून भरपूर असे आपले मित्र बनलेले होते. अशा प्रकारे आपला चालू झाला.
मग आत्तापर्यंत तुमचा ह्या व्यवसायातला अनुभव कसा आहे?
व्यवसायातला अनुभव म्हणजे चांगला प्रतिसाद आहे. लो आपण जर म्हणजे कस्टमरनुसार, कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आपण त्यांना केसेस बनवून देतो, त्यामुळे ते पण खुश राहतात.
आणि जर एखाद्या तरुणाला व्यवसायामध्ये उतरायचं असेल तर त्याने कशा प्रकारे सुरुवात केली पाहिजे, तर त्याला कसा गायडन्स करणार तुम्ही?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिद्द महत्त्वाची व्यवसायामध्ये. जिद्द, कामाची चिकाटी आणि हरणं नाही. आज जरी वाटलं की आज आपल्याला काहीच नाही भेटलं तरी खचून जायचं नाही, जिद्द ठेवायची.
आणि हां, आणि खूप छान प्रकारे तुम्ही सांगितलं. एक सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न विचारतो सर. आपले व्ह्युअर्स जे आहेत ना, त्यांना जसा लोकांचा व्यवसाय पाहायला आवडतो तसंच त्यांचं जे काही टर्नओव्हर आहे तो पण ऐकायला आवडतो. तर आत्तापर्यंत आपला वार्षिक टर्नओव्हर किती आहे?
वार्षिक टर्नओव्हर कमीत कमी सत्तर ते ऐंशी लाखाचा आहे.
सत्तर ते ऐंशी लाखांच्या मध्ये आहे. तर मंडळी, सरांची कंपनी आणि सरांचा हा Startup तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काही जर गोष्टी तुम्हाला सरांना विचारायच्या असतील तर कमेंटमध्ये नंबर देतो, तुम्ही त्यांशी संपर्क करू शकता. धन्यवाद सर.
धन्यवाद.